नमस्कार, मी रोहिणी पाटील, Rohini's creation तुमचं स्वागत करत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सुपारी बैठक दाखवली होती, बाऊल छोटा या सुपारीसाठी. तर आता मला कमेंट्स आल्या की सुपारी पण दाखवा, तर मी ही अशी सुपारी कशी केली ती दाखवणार आहे. हे बघा, ही दुसऱ्या एक प्रकारची सुपारी मी विणलेली आहे आणि बॉल चेन चिकटवून बनवलेली सुपारी आहे. आणि तुम्हाला मी आता ही सुपारी कशी विणायची ते दाखवणार आहे. ही सुपारी, तर ही सुपारी जरा मोठी आहे आणि ही सुपारी छोटी आहे, चपटी आहे. तर असेच विण या सुपारीवरती आपण करून बघूयात. त्यासाठी आपल्याला लागणारे 4 mmचे मोती आणि कलर मोती. तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता, रेड, येलो वगैरे कलर पण वापरू शकता. मी व्हाईट आणि क्रीम आणि पिंक कलर वापरला. ही सुपारी खालून चपटी आहे. आता सुपारीला कीड लागते बऱ्याच वेळा, तर ती कीड लागू नये म्हणून एक तुम्हाला टीप सांगते. फेविकॉल किंवा फॅब्रिक ग्लू घेऊन असं सुपारीला लावायचा, अजिबात पॅक करायचं पूर्ण बाजू, कुठलं होल्स रिकामं ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. दोन्ही बाजूला, वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने ग्लू लावून पूर्ण सुपारीला कव्हर करून घ्यायचं, त्यामुळे सुपारीला कीड लागणार नाही. तुम्ही याच्यामध्ये लाल पांढरी कोणतीही सुपारी घेऊ शकता. साईज फक्त सुपारीची थोडीशी शोधून घ्यावी लागते. माझ्याकडे आता ही चपटी सुपारी आहे, मी याच्यावरतीच आता तुम्हाला बनवून दाखवते. ग्लू सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या आणि सुपारी एक 5 मिनिटासाठी सुकायला ठेवून द्या. तोपर्यंत आपण सुपारीचं बेस वरच्या भागापासून सुरुवात करतोय, तर सुरुवात करून घेऊया. तर 6 पिंक मोती मी घेतलेले आहेत गोल करून राऊंड. त्याच्यावरती एक मोठा 6 mmचा मोती घेतलेला आहे आणि तो मध्ये लावलेला आहे. बघा अशा या पद्धतीने. आणि आता नंतर आपल्याला 5-5चा राऊंड करायचा आहे, त्यासाठी 4 मोती घ्यावे लागतील आपल्याला सुईमध्ये. आणि या मण्याच्या अपोजिट साईडने सुई टाकून काढावे लागेल. तर हा आपला 5चा एक राऊंड झाला. पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्या आणि आता इथे आपल्याला 3 मोती घ्यावे लागतील.
आता एक क्रीम, पिंक आणि पुढचा पिंक असा सुई काढताना काढायची पुढच्या पिंकमधून. असा आपल्याला 5-5 मोत्यांचा राऊंड पूर्ण करायचा आहे. हा सर्कल जो पहिला 6चा घेतला त्याच्यावरती एक मोती टाकून घेतला आणि आता हे 5-5चं हे बघा असं काढून घ्यायचं आणि असं हे राऊंड पूर्ण करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. मैत्रिणींनी शेअर कमेंट केल्यामुळे मी हा सुपारीचा व्हिडिओ टाकते आहे. तसंच तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. बघा, हे राऊंड पूर्ण होतं आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हे व्हिडिओज पोचले पाहिजे व त्यांनी सगळ्यांनी ही कलाकृती स्वतःच्या हाताने तयार करायला पाहिजे. हे आपलं राऊंड पूर्ण झाला आहे. आता वरच्या एका मोत्यातून सुई बाजूला काढून घ्या. याच्यानंतर हा आपला वरचा भाग झाला. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक क्रीम कलर, एक पिंक कलर आणि परत एक क्रीम कलर असे 3 मोती घ्यायचे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक मोत्यावरती 4चा स्क्वेअर तयार करायचा. या मोत्यावरती हे 3 मोती टाकले. आता याच्या अपोजिट साईडने सुई काढायची आणि पुढच्या मोत्यातून सुई काढायची. 4-4चा स्क्वेअर तयार करत जायचं. आता इथे आपल्याला एक क्रीम आणि एक पिंक घ्यावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा आणि तसं मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. या पद्धतीने तर हा राऊंड जो आहे तो पूर्ण आपल्याला हे असाच तयार करायचा. एक क्रीम आणि एक पिंक घ्यायचा आहे आणि मागच्या एका क्रीममध्ये टाकून खालच्या एका क्रीममध्ये आणि पुढच्या एका अशा 3 मोत्यातून सुई काढायची. तर हा राऊंड पूर्ण करून घेते मी. याच्यावरचा नेक्स्ट राऊंड पण आपल्याला सेम असाच करायचा आहे, 4-4चा. हे बघा, तो राऊंड पूर्ण झाला, त्याच्या पुढचा राऊंड पण मी तसाच केलेला आहे. एक क्रीम एक पिंक टाकत पूर्ण सेकंड राऊंड पण पूर्ण करायचा आहे. एक क्रीम आणि एक पिंक.
सुरुवातीला 3 घ्यायचे बरं का, नेक्स्ट राऊंडला सुरू करताना हे 2 राऊंड येतील स्क्वेअर स्क्वेअरचे. आणि आता हा जॉईन करताना बघा इथे फक्त एक पिंक टाकायचा आणि हा जॉईन करून घ्यायचा. सेकंड राऊंड 4 4चा स्क्वेअरचा. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, सुपारी बसवायची. आपली ही सुपारी मोठी असल्यामुळे मी इथे स्क्वेअरचे 3 राऊंड घेतलेले आहेत आणि ही सुपारी छोटी असल्यामुळे मी इथे 2च राऊंड घेतलेले आहेत, छोटी म्हणजे चपटी असल्यामुळे. आणि याच्यामध्ये ही सुपारी आता फिक्स करून द्या. सुपारी बघा वरतून असं दिसतं फिक्स केल्यानंतर. आता आपल्याला खालची बाजू करायची आहे. खाली काय करायचं आहे, साईडच्या मोत्यातून सुई काढून घ्या पहिल्यांदा. इथे काय केलेलं आहे बघा, 5 5चे राऊंड घेतलेले आहेत, 2 2 मोत्यांवरती खालचे 2 मोती घेऊन वरतून 3 टाकून 5 5चे राऊंड घेतले. पण ही सुपारी आपली चपटी आहे, हिचा जरा फ्लॅट एरिया आहे, पसरट आहे ती, म्हणून मग आता आपल्याला काय करायचं आहे, एकदा 3 मोती टाकून 5चा राऊंड घ्यायचा आणि एकदा परत 3 मोती टाकून 6चा राऊंड घ्यायचा. म्हणजे एक 5चा आणि एक 6चा राऊंड. खालचे 2 मोती कॉमन येतील, म्हणजे पिंक कलरचे 2 मोती कॉमन येतील आणि वरती एक 5चा एक 6चा असा राऊंड घ्यायचा. बघा एक 5चा घेतला, एक 6चा घेतला, परत एक 5चा घेतला, आता इथे 6चा राऊंड घेईल. 6च्या राऊंडला 3 मोती टाकायचे आणि बघा सेम राऊंड बनवायचं तर तुम्हाला येतच, ते काय अवघड नाही आहे. हे बघा 6चा राऊंड, परत पुढच्या 2 मोत्यामधून घ्यायचा, परत इथे 2 मोती टाकायचे आणि 5चा राऊंड करायचा. एकदा 2 एकदा 3 टाकत हे राऊंड पूर्ण करायचे. म्हणजे याचे 3 5चे येतील, 3 6चे येतील, म्हणजे 5 1 5 6 5 6 असं राऊंड पूर्ण करून घ्या. हे ॲडजस्टमेंट तुमच्या सुपारीच्या साईजनुसार तुम्हाला करता आली पाहिजे. मी पण हे 5च्या राऊंडने करून बघितलं आधी, ते काही मला जमलं नाही, मग मी काढून परत एक 5चा आणि एक 6चा राऊंड इथे घेतला, तेव्हा ते सुपारी व्यवस्थित त्याच्यामध्ये फिक्स झाली. बघा आता शेवट आलेला आहे. फक्त एक आहे की तुम्ही वायर टाईट ओढून घ्या, त्यामुळे सुपारी नंतर हलणार पण नाही. आता इथे 4 आलेले आहेत, आता 2 मोती टाकायचे आणि हा राऊंड पूर्ण करायचा. नंतर काय करा, मध्ये सुई घेऊन मधला जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये सगळीकडनं सुई काढून घ्या, म्हणजे तो मधला राऊंड पण टाईट होऊन जाईल.
हे बघा अशा पद्धतीने. नंतर बाजूला सुई काढून गाठ मारून वायर तोडून द्या, कट करून घ्या. बघा ही सुपारी तयार झाली अशी. दोघी सुपाऱ्या दिसायला सारख्याच दिसतात, फक्त एक थोडी मोठी आणि एक थोडी छोटी आहे. तर सुपारीच्या साईजनुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करून सुपारी त्याच्यामध्ये बसवू शकता. ही बघा, ही खाली 4 आणि वरती 4चं घेतलेलं आहे आणि मध्ये हे असं केलेलं आहे. ही उभी सुपारी असल्यामुळे तिला तो शेप दिलेला आहे. हे तर मी बॉल चेनने केलेलं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.